हाय, नमस्कार. आपले चॅनल स्वाद जेवण आणि जीवन यामध्ये आपले सर्वांचे मनपूर्वक स्वागत. आज आपण तिसऱ्या किंवा शिवळ्या म्हणतात ह्याला, याची भाजी बनवणार आहोत, तिसऱ्या मसाला. त्यासाठी लागणारं साहित्य कांदा, टोमॅटो, कढीपत्ता, चवीनुसार मीठ, लाल तिखट, हळद, तेल आणि वाटण. वाटणामध्ये लसूण, आळा, मिरची, सुका खोबरा, कोथिंबीर हे सगळं वाटून घेतलं आहे. तुम्ही ओला खोबराही या याऐवजी वाटून घेऊ शकता यामध्ये. चला तर आपण सुरू करूया बनवायला. हे पहा, आपण गॅसवर ठेवलं आहे पातेलं, त्यामध्ये तिसऱ्या आहेत शिवळ्या आणि त्यामध्ये पाणी टाकूया आपण. एक उकळ काढून घेऊया याची, म्हणजे हे तोंड उघडणार, हे आता बंद आहेत ना, हे असे उघडणार, मग आपण साफ करून घेऊया नंतर पाण्यामध्ये. हे पहा, उकळवून घेतलेत आणि हे बघा असे तोंड खुलले त्यांची. ते यांना साफ करताना हे असं असं करायचं, एकच घ्यायचं पाट आणि एक पाट काढून टाकायचं त्याचं, नाही तर हे पहा, हे पहा याप्रमाणेच हे इतरही आपण साफ करून घेऊया तसेच. हे पहा, तिसऱ्या आपल्या शिवड्या साफ करून झाल्यात, तर आपण बनवायला सुरुवात करूया. हे पहा, पातेलं गरम झालंय, त्यामध्ये तेल चार टीस्पून, त्यानंतर आपण कांदा टाकूया. कांदाही छान मऊ होईस्तोवर त्याला शिजवून घेऊया कांद्याला. हे पहा, आपण याला मऊ करून घेऊया कांद्याला तळून. हे पहा, कांदाही मऊ झालाय, त्यामध्ये टोमॅटो आणि कढीपत्ता हे टाकून घेऊया. त्यांनाही मऊ होईस्तोवर चांगलं परतून घेऊया टोमॅटो आणि कढीपत्त्याला. हे पहा, टोमॅटो हे मऊ झालंय, त्यामध्ये आता वाटण टाकून घेऊया. हे छान परतून घेऊया तेल सुटेपर्यंत. हे पहा, तेल सुटायला लागले. आता आपण त्यामध्ये मसाले ॲड करूया. हळद, चवीनुसार मीठ. आता हेही परतून घेऊया मसाले त्यामध्ये. हेही मिक्स करून झाले आपलं. मसालेही परतून झाले. आता त्यामध्ये आपण तिसऱ्या किंवा शेवड्या टाकून घेऊया. त्याही मिक्स करून घेऊया. यामध्ये मी टोमॅटो टाकले, तुम्ही कोकम किंवा चिंचेचं पाणीही टाकू शकता. आणि शेवड्या आपण चांगल्या दोन तीन पाण्याने धुवून घेतल्या आहेत. त्यामध्ये आता थोडं पाणी ॲड करूया. आपण सुक्या करणार आहोत मसाला, शिवडी मसाला करणार आहोत, तिसऱ्या मसाला. हे पहा, याला शिजून देऊ पाच मिनटं. हे पहा, तिसऱ्या आपल्या शिजून रेडी आहेत. चला तर आपण सर्व करूया. तर काय, ही बघा आपली तिसऱ्याची थाली. ही पहा आपली तिसऱ्याची थाली तयार झाली आहे. तिसऱ्या, शिवडी, शिंपल्या यांना याला हे असं नावं आहेत. वाटली तुम्हाला रेसिपी नक्की कमेंट करून तुमच्या प्रतिक्रिया कळवा. आणि अशाच नवीन नवीन रेसिपी पाहण्यासाठी आमचा चॅनल स्वाद जेवण आणि जीवन नेहमी बघत राहा. शेअर, लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.